Good morning. नाव धनंजय बोडके. सगळे इथून लग लागोपाठ सगळे व्हिडिओ माझ्या गावातलेच येत आहे आता. सुरुवात तर माझ्या गावात नव्हती केली मी, कारण मला एक गॅरंटी होती की माझ्या गावामध्ये माझं कोणी ऐकणार नाही. पण आता सगळे ऐकायला लागले, कारण की प्रॉडक्ट प्रॉडक्टमध्ये ताकद आहे म्हणून माझं ऐकतात आहे. तर आज मी माझ्या गावामध्ये आमचे बंधू आहे रवी भाऊ. तर रवी भाऊंची आमची ॲक्च्युली मी एक माझ्या मोबाईलवरती स्टेटस ठेवलं होतं, टोमॅटोचा टोमॅटोचा काहीतरी व्हिडिओ ठेवला होता मी. तर त्यांनी मला मेसेज टाकला की पाटील साहेब आपले पण टोमॅटोची लागवड करायची, आमच्याकडे पण लक्ष राहू द्या. तर रवी भाऊंना आपण काही प्रोडक्ट वगैरे दिले. तर आता प्रत्यक्षात आम्ही त्यांच्या प्लॉटमध्ये आहे. तर रवी भाऊंनी आपले काय प्रोडक्ट काय वापरले, त्यांचं मनोगत काय आहे, त्यांनी आपलं प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आला. आता जस्ट आम्ही त्यांच्या आता टोमॅटोची व्हरायटी कुठली आहे आणि लागवड करून किती दिवस झाले, आणि आम्ही एक झाडा झाडाला मोल साधारण एक पन्नास ते पंचावन्न फुलं किंवा मग सेटिंग झालेले फळं पण आता आहे, आणि एकच एकच सिंगल दोरीवरती, म्हणजे अजून बांधणी करायची. तर मी जास्त बोलण्यापेक्षा आपण रवी भाऊंशी बोलूया. तर रवी भाऊ, मला एक सांगा, तुम्ही आपलं प्रोडक्ट वापरून किती समाधानी आहात? त्याच्या पहिली गोष्ट आहे की तुमची व्हरायटी कोणती आहे आणि कधी लागवड लागवड कधी केली?
दहा सत्तावन्न लागवड आता चाळीस दिवसाच लागवड झालेलं आहे.
चाळीस दिवसाचा.
चाळीस दिवसात झाले.
आणि व्हरायटी कोणती आहे?
दहा सत्तावन्न
दहा सत्तावन्न. मला सांगा, तुम्ही दरवर्षी ह्या प्लॉटमध्ये टमाटे करता?
टमाटो करतो.
बरं, तुम्ही मागच्या वर्षी पण टोमॅटो केले होते, या वर्षी केले होते, पण यावेळेस तुम्ही आपले प्रोडक्ट वापरलेले आहे.
केले
तुम्हाला मी काही जमीन सोडायला पण दिलं, वरतून फवारायला दिलं, तर तुम्हाला काय बदल वाटतोय आपल्या आपल्या?
वापरल्यामुळं बदल म्हणजे असं वाटतं का आता तुम्ही एवढी सेटिंग त्यामुळे मला इतकं म्हणजे दुसरं वाटलं का उभा जाऊ मी तुम्हाला साठ सत्तर आहे ते पन्नास म्हणले, इतका अनुभव आला का मला म्हणजे कोणता मी आता बंद झाल्यापासून त्यांनी सुद्धा मला हे केलं, फोन करता का येते नाही का जाते नाही, अच्छा अशी
हां, अच्छा अच्छा, म्हणजे आता दुकानदार तुम्हाला फोन करायला आले का बरं येते नाही रविभाऊ तुम्ही?
फोन करता बा असं
ठीक आहे. तर रविभाऊने आपलं प्रोडक्ट काय वापरलं? तर सगळ्यात म्हणजे तुम्हाला मी ॲग्री ब्याऐंशी दिलं होतं, बरोबर ना?
दिले होते.
आणि ॲग्री ह्युमिक दिलं होतं तुम्हाला मी.
मी गेलो
तर हे तुम्ही फवारलं का ड्रिपनी सोडलं?
मी ड्रिपनं सोडले.
ड्रिपनी सोडलं होतं. हे सोडल्यानंतर तुम्हाला टमाट्यामध्ये काय बदल वाटला?
आता मी चार पाच दिवस तेव्हा इतका म्हणजे असं बरोबर वाटतं, पण आता प्लॉट एकदम काळोखी आहे, फुल सेटिंग आहे, म्हणजे माल एकदम चमकतो आता बस.
ठीक आहे, मग तुम्ही समाधानी आहात?
समाधानी मग
आपलं प्रोडक्ट वापरून तुम्ही किती टक्के समाधानी?
मी प ऐंशी नव्वद टक्के समाधानी, दहा टक्के बाकी.
अजून दहा टक्के बाकी. ठीक आहे, दहा टक्के तुम्ही समाधान करून टाकू. मी तुम्हाला आणखी एक प्रोडक्ट दिलं होतं रवी भाऊ मारायला, याचं नाव आहे ॲग्रीमॉस.
ॲग्रीमॉस
तर मी तुम्हाला बोलतो ॲग्रीमॉस काय काम करतं, झाडाचा फुटवा फोडतं.
फोटो फोटो होणार
फोन आला तर ॲग्रीमॉस एकच काम आहे, झाडाचा फुटवा फोडणे आणि झाडातून काय म्हणतात ना फुलं बाहेर काढणे आणि फुलाची सेटिंग करणे. तर तुम्हाला वाटतंय ॲग्रीमॉसने तो ते काम केलं असेल?
केलं असंच केलं असं शंभर टक्के.
हां, शंभर टक्के. ठीक आहे. तर रवी भाऊ मला सांगा, इकडे बघा तुम्ही, तुमचा व्हिडिओ आता भरपूर जण बघणार आहे आणि तुमचे नातेवाईक पण बघणार आहे, तुमचे मित्र बघणार आहे, आपल्या गावचे लोक पण बघणार आहे. तर तुम्ही आपल्या जो पण व्हिडिओ बघणार आहे, जे आपले शेतकरी बंधू असतील, तर त्यांना तुम्ही ह्या प्रोडक्टविषयी काय माहिती देऊ शकता? पण
मी तर असं सांगेल की समाधानी शंभर टक्के शेतकऱ्यांना हा फायदा करून घ्यावा.
आपल्या वेस्टेज आणि
ॲग्रो ॲग्रो ब्याऐंशी, ॲग्री हुमिक्स खरंच फायदा बा याच्यातला. म्हणजे मी तर नवीन शेतकरी आहे, पण माझ्यापेक्षा जास्त अनुभव असलेले.
आहे बघ. हां, तुम्ही नवीन शेतकरी म्हणजे?
म्हणजे आता मी नव नवीनच माल करायला लागलो ना,
अच्छा अच्छा, मी तेच म्हटलं असं कसं म्हणतात.
नवीन
ठीक आहे, तर मला सांगा रवी भाऊ, आपली आपली कंपनी चालू होऊन झाली सोळा वर्ष, आणि मला सांगा समजा हे प्रोडक्ट जर तुम्हाला समजा दहा वर्षापूर्वी जर मिळाले असते वापरायला तर तुमच्या जीवनात काय बदल झाला असता?
म्हणजे आता माझ्याकडे सारखी गाडी, कार गाडी असती, बंगला असता, बॅलन्स पडेल असता.
ठीक आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट अशी आहे की आपले प्रोडक्ट जे आहे ते प्युअर ऑर्गॅनिक आहे, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही.
नाही सारी
तर मला सांगा येणारं जे भविष्य आहे, फ्युचर आहे, तर तुमचं काय मत आहे, शेतकऱ्यांनी केमिकलचे प्रोडक्ट वापरायला पाहिजे की ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट वापरायला पाहिजे?
माझ्या मते शेतकऱ्यांना ऑरेंजचेच वापरलं पाहिजे.
आणि नाही वापरलं तर काय होईल?
शेवटी आता त्यांना जे योग्य वाटेल ते करतील.
नाही, पण समजा आपण जर म्हणतोय,
माझी एक इच्छा आहे बुवा, शेतकऱ्यांनी हेच वापरलं पाहिजे आपलं, कारण ते ऑर्गॅनिक
कारण की हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे आणि जसं आज तुमचं लग्न झालेलं आहे, माझं लग्न झालेलं आहे, आपल्याला पण मुलं मुलं आहेत बरोबर ना, तर आपल्या मुलांचं भविष्य जर आपल्याला जर चांगलं ठेवायचं असेल तर आपल्याला ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरावं लागेल.
झाले बरोबर, ऑर्गॅनिक
ठीक आहे. तर सगळ्यात मेन गोष्ट असं आहे का रवी भाऊंचं म्हणणं असेल का ज्यावेळेस मी टोमॅटोचे फुलं वगैरे मोजले तर आणखी जरा तो फोड घे बरं, हे झाड बघा तुम्ही. आणि रवी भाऊ इतका पाऊस होऊन गेलेला आहे पण या झाडावरती कुठल्याही प्रकारचा पावसाचा काही परिणाम झालेला नाही आहे.
तरी
बघून घ्या, जवळून घे, ही सेटिंग बघा, हे टोमॅटो बघा, पूर्णच्या पूर्ण सहा ते सात पूर्णच्या पूर्ण सेटिंग झालेली. आणि बघा रवी भाऊंचं म्हणणं असं आहे की साहेब म्हणे जिथून जिथं कोंब निघाला तिथं लगेच फुलं यायला सुरुवात झाली. हे बघा इथं फुटवा आला लगेच याला फुलं आलेले. म्हणजे आपल्या ॲग्री मॉस जे काम करतं ना का फुटवा फोडतं आणि त्याच्यातून फुलं बघून घ्या तुम्ही, सगळं तुम्हाला पिवळेचे पिवळे फुलं दिसत असेल. या झाडाची बघा कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस नाही आहे, झाड एकदम सुंदर आहे, एकदम काहीच नाही, म्हणजे त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही.
पांढरी माशी नाही, काहीच नाही.
आणि रविभाऊंचं म्हणणं असं आहे की चाळीसचा प्लॉट आहे आणि ते खूप खुश आहे. तर जर असे शेतकरी जर खुश होत असेल तर नक्कीच आपण जग जिंकू शकू. आणि त्यांचं म्हणणं आहे की पाटील साहेब आज टमाट्याला मार्केट खूप टाईट आहे, तर रवी भाऊ नक्कीच गॅरंटी आहे. आमच्या बरेच लोक म्हणतात तुमचं हे प्रोडक्ट खूप चांगलं आहे, खूप चांगला रिझल्ट आहे. आम्ही एकच सांगतो, आमच्या या प्रोडक्टमध्ये ॲग्री ॲग्री ह्युमिकमध्ये ह्युमिक पण नाही आहे, ॲग्री मॉसमध्ये मॉस पण नाही आणि ॲग्री बँशीमध्ये ॲग्री बँशी नाही.
नाही विश्वास आपुलकीचा.
याच्यामध्ये फक्त विश्वास आहे, बरोबर ना, आपुलकीच. <laughs> याच्यामध्ये विश्वास आहे आणि विश्वास काम करत असतो. आणि पूर्ण जग आतापर्यंत विश्वासावर चालत आलं, इथून पुढे विश्वासावर चालणार आहे. तर रविभाऊने आमच्यावर विश्वास ठेवला, आमचं प्रोडक्ट वापरलं, आज ते खूप खुश आहे, ते खुश आहे तर आम्ही खुश आहे. जर तुम्हाला असं वाटलं की, आणि सगळ्यात मेन गोष्ट अशी आहे की यंग जनरेशन, तर आम्ही जी सुरुवात केली होती तर आमच्या गावचे सरपंच आहे विलास राजाराम लहाने, त्यांचे चिरंजीव आहे अनिकेत लहाने, माझा भाचा लागतो तो. आणि ज्यावेळेस मी माझ्या भाच्याला सांगितलं की बाबा अशी अशी गोष्ट आहे तर तू माझ्याबरोबर काम कर, तर त्यांनी आपल्याबरोबर काम करायला सुरुवात केली. तर भरपूर, आणि त्यांनी पण आपले काकडीला प्रोडक्ट वापरलेले. तर आपण उद्या त्यांच्या काकडीमध्ये जाणारच आहे. जर तुम्हाला असं वाटलं की अधिक माहितीसाठी तुम्हाला जर असं वाटलं की मला रवी भाऊंशी बोलायचं आहे आणि अनिकेत बरोबर बोलायचं आहे, तर पहिले आपण रवी भाऊंना त्यांनी विचारू त्यांचं नाव, त्यांचा मोबाईल नंबर. रवी भाऊ तुमचं नाव सांगा, तुमच्या गावाचं नाव सांगा आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रवींद्र मधुकर घोटके, गाव सोनगिरी.
तुमचा
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस चौऱ्याहत्तर नाही सॉरी अठ्ठ्याऐंशी तीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर झिरो सात.
परत सांगा मोबाईल नंबर.
अठ्ठ्याऐंशी तीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर चारशे सात.
ठीक आहे. तर तुम्ही रवी भाऊंना पण अवश्य फोन करू शकतात आणि तुम्ही अनिकेतला पण फोन करू शकता. अनिकेताचं नाव सांगेल,
माझं नाव अनिकेत विलास लहाने, गाव सोनगिरी, मोबाईल नंबर एक्क्याण्णव अडुसष्ट अठ्ठावन्न एकतीस एकवीस.
परत सांगा एकदा म्हणून.
एक्क्याण्णव अडुसष्ट अठ्ठावन्न एकतीस एकवीस.
ठीक आहे. तर खूप चांगलं वाटलं. आणि जर आपण तरुण पिढीने जर हा निर्णय घेतला की आपल्याला चांगलं कार्य करायचं आहे आणि ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरायचं आहे, तर माझी विनंती आहे की सर्वांनी पहिली गोष्ट आहे की ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं रसायन नाही, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला असं वाटतं की आपल्याला कॅन्सर नाही झाला पाहिजे, डायबिटीज नाही झाला पाहिजे, किडनीचे प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे. या सगळ्या गोष्टी जर होऊ द्यायच्या नसेल तर तुम्हाला ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरावं लागेल. ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती. रवी भाई, खूप चांगलं वाटलं.
खूप छान.
तर thank you, wish you wealth.